हे आंदोलन असं आहे की इथे कोणाची लिडरशिप नाही, इथे कोणाची लिडरशिप नाही, कोणाशी बोलावं, कोणी कोणाचं ऐकत नाहीये. तरुण आहेत, त्यांचा राग हा साहजिक आहे, योग्य आहे, पण त्यावर रेल्वे लाईनच बंद करून ठेवायची हा त्यावर इलाज नाही मला असं वाटतं. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की प्रशासनाने आपल्या सगळ्या मान्य मागण्या केलेल्या आहेत. SIT नेमलेली आहे, पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं, त्यांनी उशीर केला, त्यांना शाळेचे मुख्याध्यापक आहेत, 2 शिक्षक आहेत, त्यांना आपण त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे, फास्ट ट्रॅकमध्ये टाकलेलं आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची आपण त्या ठिकाणी नियुक्ती करतोय आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये टाकून ही केस कोर्टामध्ये चालवून जो हा नराधम आहे, जो अपराधी आहे, जो आरोपी आहे, त्याला लवकरात लवकर आपण शिक्षा देणार आहोत.
आता रेल्वेमध्ये मोठा त्रास चालू झालेला आहे, ते आंदोलन कसं मागे मागे घेणार यासाठी प्रशासन काय करणार?
नाही होईल मला वाटतं. मी आता त्यांना अर्धा तास थांबवून विनंती केलेली आहे, थोडा वेळ अजून वाट बघू, मला वाटतं यातून नक्की सोल्युशन निघेल. पण यात विषय प्रॉब्लेम हा आहे की याच्यामध्ये कोणाची लिडरशिप नाहीये. सगळे इकडचे तिकडचे सगळे तरुण या ठिकाणी जमलेले आहेत, एका गावचे पण नाही आहेत, इथले स्थानिकही परत दिसत नाही आहेत आणि त्यामुळे इथे कोणाशी बोलावं, कोण कोणाला समजवणार हा विषय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नाही, मला असं वाटतं की आता फार वेळ आपल्याला, म्हणजे आता किती वेळ थांबवावं, पूर्ण लाईन लाईफलाईन आहे, लाखो लोक त्यांना अपडाऊन करायची आहे, घरी जायचं नोकरीवरून, मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, रुग्ण आहेत, डॉक्टर्स आहेत, सगळ्या क्षेत्रात लोक इथून वापरतात, लाखो लोकांची ये जा इथून होते. मला असं वाटतं की असं जे शक्य नाही अशी मागणी आपण, ते म्हणतात इथे जाणार आणि इथेच आम्हाला मारून टाकू द्या, असं कुठेही कायद्यामध्ये प्रावधान नाहीये. नक्कीच झालेली घटना अतिशय संतापजनक आहे, आमच्या मनामध्ये तेवढाच राग आहे, शासनाच्या मनामध्ये तेवढाच राग आहे, पण ही शिक्षा त्याला कायद्याने द्यावी लागेल. कसाबने एवढे लोक आपले मारून टाकलेत, पाकिस्तान झाला, पण त्यावेळेला सुद्धा त्याला 2-3 वर्ष लागलेत शिक्षा द्यायला, शेवटी त्याला फासावर लटकवलं आपण. पण म्हणून मला असं वाटतं की आपल्याला कायद्याने चालावं लागेल. निश्चित आहे, म्हणून दोघांची चौकशी लावली गेलेली आहे, संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांना सुद्धा सस्पेंड केलं गेलेलं आहे, SIT नेमली गेलेली आहे. मी परत परत आपल्याला सांगतोय, फास्ट ट्रॅकमध्ये टाकलं गेलेलं आहे, सगळ्या मागण्या मान्य केल्या गेलेल्या आहेत. शिवाय त्याला इथे आमच्या ताब्यात द्या, मी त्याला मारून टाकतो असं कायद्याने आपल्याला करता येणार नाही, कुणालाही करता येणार नाही.
जे आंदोलन आहे, आंदोलनाला नेतृत्व नाहीये, राजकीय कुठे प्रेरित झालं असं वाटतंय का? राजकीय प्रेरित
नाही, मला असं वाटतं की या ठिकाणी इथे नेतृत्व कोणाचंही नाहीये, सगळे इकडे तिकडे तरुण जमलेले आहेत, त्यांचा राग अनावर झालाय, साहजिक आहे, त्याच्याबद्दल आमचंही दुमत नाहीये. पण इथे काही बोर्ड लाडकी बहीण याचे त्याचे अगदी प्रिंट केलेले, म्हणजे रात्रीच प्रिंट केलेले दिसत आहेत, ते इथे आणून दाखवले जात आहेत. मला वाटतं याला कुठेही पद्धतीने राजकीय वळण लागू देऊ नका, राजकीय फायदा घेण्याचं काम कोणी या घटनेचं करू नये, माझी अशी विनंती आहे. आणि त्याचा अनेक जण तोंडसुख घेत आहेत. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय दुर्दैवी आहे, पण राजकीय फायदा आमचा कसा होईल असा प्रयत्न काही मंडळी या ठिकाणी करते.